काकू, या पाटलीन बाई होय का? दिसून तर राहिल्या तशाच. केव्हा आल्या कोण गेली गावावरून? चला भेटून येऊ. केव्हा आल्या पाटलीन काकू?
कालच आली मी.
आम्ही इकडून सरकत चाललो होतो. अर्ची म्हणते पाटलीन काकूसारख्या दिसून राहिल्या. म्हणलं चाल होय का तर पाहून येऊ.
मी बी तेव्हाची बसली आहे. म्हणलं कोणी दिसन तर बोलेन. कुठे गेलता तुम्ही इकडे तिघी तिघी?
महिन्यानं द्यायली आहे 4-5 दिवसापासून. तर म्हणलं जाईन म्हणे आता. तर वावरात म्हणलं तुरीच्या शेंगा आहे, तर चाल घेऊन येतो म्हणलं, घेऊन जाईन.
कोण सुनंदी आली आहे का? येणे ते मंगलला 2 वर्षापासून.
येत नाही, पण काय माहीत झाला असेल पश्चाताप काही, तर आल्या. स्वतःहूनच फोन आलता त्याचा.
सुनीता काऊन चुपचाप आहे?
तुम्ही दोघी बोलून राहिल्या तर आता मी आहे चूप.
काऊन तुला सुनंदी जास्त त्रास देऊन राहिली का?
नाही जी काकू, मला गाली त्रास देईन. त्या याच्याच घरी राहते, शांताबाईच्या घरी. काल तिच्याच घरी पाहुणचार झाला.
करावंच लागते बाई नंदाची वरवर.
काकू तुम्ही एकट्याच आल्या का? का सुन्न पोरगाही आलं?
नाही, मी एकटीच आली ना.
दिसलो का आपण इले? येऊन राहिली इकडेच.
इथं कायची मीटिंग भरली आहे? चाल जाऊनच पाहतो मी आता. पाटलीन बाई आल्या वाटते.
काहून दचकली हो पद्मा?
दचकली नाही ना मी. मला पाटलीनबाई दिसल्या, गावात नव्हत्या म्हणून मी म्हटलं. केव्हा आल्या जी काकू?
मी कालच आली.
कुठे गेलत्या तुम्ही तिघीजणी? काय आणलं पिशवी भरून?
शेंगा वय तुरीच्या, वावरात गेलतो आम्ही.
अर्चना पण आली होती का?
हो, तिच्या घरी वावरणच येत नाही. चाल म्हणलं तू तोडजो थोड्याशा.
भरल्या का तुरीच्या शेंगा?
नाही काकू, भरल्याच नाही चांगल्या. एकट दुकट एकट दुकट आहे. आणल्या आम्ही म्हणून थोड्याशाच आणल्या. पुढच्या हप्त्यात चांगल्या भरत.
मी येईन तुमच्यासोबत शांता काकू पुढच्या हप्त्यात. मग तुम्ही जाण तर मला सांगा.
हो, जाईन तर सांगेन.
मला एक विचारायचंच राहिलं. पाटलीन काकू, तुमच्या वाड्यात कोण आलाय राहाले? साफसफाई सुरू होती 2-3 दिवसा अगोदर.
तिथं का? तिथं माई पुतण सून आहे ना, पुतणी आहे.
माझ पोराबरोबर काम आहे त्याचं. पहिले दोघांनी ऑफिसातून काम जावं लागे, तर आता घरूनच आहे म्हणते. तर म्हणलं त्याचं गाव लय दूर आहे ना, तर चला म्हणलं इकडे इकडेच राहायचा, एक दीड वर्ष आहे म्हणे इकडे. तर आता म्हणून ते आले माझ्यासंगच. मी पहिलेच फोन केला का त्या वाड्याची साफसफाई करून घ्या म्हणून. तसं चांगलंच आहे सगळं. म्हणलं घरी घरी कुठं राहीन, आपल्या घरी अलग राहिले ते कामाचे. तर आहे ते तिथं आता कालच आले माझ्याबरोबर. सामान दिलं मी काही काही त्यानं ऑनलाईन बोलावलं, आता आहे ते.
काय नाव आहे तुमच्या सुनाचं?
तुले त्याच्या सुनाच्या नावाचं काय करायचं आहे?
तिचं नाव का साक्षी आहे.
चांगली मॉडर्न असन मग ते.
मॉडर्न म्हणजे कशी पोरगी बारगीसारखी पोरगी आहे.
जाऊ आपण सगळ्याजणी तिला भेटायला. तिलाही आता नवीन आहे, ते एक एकटी वाटत असेल ना.
हो झाला ना.
चला काकू, मोहित घरी एकटाच आहे. हो चाल ना, चल. आहे ना तुम्ही गावातच आहे ना आता, भेटू मग.
गावात नाही का आता नाही जात कुठं.
जाऊ का साक्षीले भेटायले? मला तर तिला पाहिल्याशिवाय बरं तर वाटणार नाही, नाही मनाला चैन पडल. जाऊ का एक वेळा? पण एकटी नाही जाणार, कोणीतरी सोबत पाहिजे. अर्ची न सुनीता त्या तर नाही येणार. शिल्पाले घेऊन जाऊ का? शिल्पा, ए शिल्पा,
काय म्हणते तर मम्मी माहित नाही. काय म्हणतो मम्मी?
इकडे ये, थोडीशी बाहेर ये. चालते का माझ्यासोबत थोडा वेळ बाहेर?
चाल.
साक्षी, ए साक्षी. कोण आहे? मी या गावातलीच पद्मा आहे. ये बाहेर ये तर. हो येते येते. मी तर कुणाला ओळखत पण नाही. बोला ना काकू. काकू कशाला म्हणते ग मला? मी काय काकूसारखी वाटते का? तर काय म्हणू? तू मला दीदी म्हटलं तरी चालेल किंवा ताई म्हण. ओके, ठीक आहे. कसं काय वाटलं आमच्या गावात तुला? मी फिरलीच कुठे, कालच तर आली. जे नुकतीच सामानाची आवारवर चालू आहे. चांगलं तर वाटते, ह्या खुला खुला वाडा आहे. कोणते काम करते तू? मी ऑनलाईन क्लासेस घेते आणि माझे मिस्टर ते पण ऑनलाईनच त्यांची नोकरी आहे. नाही, मला ना पाटलीनबाईंनी सांगितलं की जाऊन बघशील म्हणून मी आली. हो का? ही माझी मुलगी आहे. तर हिला मी म्हटलं की चल आपण इकडनं चाललोच होतो तर येऊ एक वेळा भेटून. छान केलं ना काकू, मला पण माहीत झालं की या गावात कोण राहते, कोण कोण राहते. सॉरी सॉरी, काकू म्हटलं ताई.
कोणती गरज पडेल तर सांगशील मला. माझा नंबर मी तुला देते, तू सेव्ह करून घे. असेल ना तुमचा नंबर निर्मला काकूकडे, त्यांच्याकडून घेईल मी. ठीक आहे, घेऊन घेशील. माझं कसं हेल्पिंग नेचर आहे, मला कोणाचीही मदत करणं आवडते, म्हणून मी समोरून तुला भेटायला आली की तुला जर कधी कोण गरज पडेल, कुणाकडे जायचं असेल, कुठे मंदिर, कुठे मार्केट, कुठे, तर सगळं मी तुला सोबत घेऊन जाऊ शकतो, म्हणून मी तुला भेटायला आले. ठीक आहे. आणि माझं दुकान पण आहे, काही लागलं ना तर माझ्या दुकानातून तू सामान घेऊन जाऊ शकते. ठीक आहे, मला ना माझा क्लास चालू व्हायची वेळ झाली आहे. ठीक आहे, ओके, बाय.
बाय. चल ना मम्मी घरी.
काय बाई आहे, कशाचं घमंड आहे. मी स्वतःहून तिच्याकडे बोलायला आली तर असं एक वेळा नाही म्हटलं की चला अंदर, काहीच नाही.
मम्मी, तूच तशी आहे, मला बी इथं आणलं, तू पण आली.
हो ना, फालतू झालो आपण. तुला तर नाव नाही विचारलं, तुला क्लास नाही विचारला, कशी आहे माहीत नाही घमंडी बाई.
मम्मी, त्या काकूनी सांगितले ना की तिचा क्लास आहे म्हणून, मग कशाला ती आतमध्ये ये म्हणून.
हो चाल, एक मिनिटसाठी ये तर म्हणू शकत होती ना. आपण इकडे आलतो हे ना तू तुझ्या बाबाले नको सांगजो.
नाही सांगणार, चाल मग घरी.